राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
नमस्कार सगळे. आपण आजपासून एक्झॅक्टली 2 वर्षाआधी 9 नोव्हेंबर लगभग 2023 ला पहिला रोबोटिक नी रिप्लेसमेंट केलं होतं पनवेलचं रायगडचं. तेव्हा ही पहिली मशीन होती पनवेलची, रायगडची, जे आपण आणलेली पटेल हॉस्पिटल पनवेल इकडे. तेव्हा पहिला सर्जरी झालं होतं 9 नोव्हेंबरला. आज 2 वर्ष झाले, खूप लोकांना याचा अनुभव घेतलाय. आज 2 वर्षांनी आज 500 सर्जरी संपले आणि हे जे 500 सर्जरी संपले रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे, हे this is the first time महाराष्ट्रामध्ये पहिला हॉस्पिटल आहे ज्यांनी हे 500 सर्जरी संपवले आणि 500 लोक प्रसन्न झाले आणि याचा चांगला अनुभव घेतलाय. रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी ही खूप कॉमन झाली आहे आता. खूप लोकांना याचं गरज लागते, खूप लोकांना गुडघ्याचा त्रास असतो, गुडघ्याला झीज लागते, पण सगळ्या लोकांना हेच भीती असते की ऑपरेशन सक्सेसफुल होणार, ऑपरेशन नंतर मी चालणार, ऑपरेशन नंतर माझा पाय वाकणार की मी पथारीवर बसून राहणार आणि मी काय करू नाही शकणार. पण या सर्जरी नंतर जसं आपण करतो सबवास्टस नी रिप्लेसमेंट रोबोटिक रोजाद्वारा, याच्यानी पाय वाकतो, सरळ होतो, पेशंटचा पाय एक सगळं मुवमेंट करू शकतो, जिनं चढू शकतो, बाईक चालवू शकतो, कार चालवू शकतो, सगळे स्वयंपाक, मार्केटचे काम, घरचे काम, ट्रेनमध्ये प्रवास, बसमध्ये प्रवास सगळं शक्य असतो. या ऑपरेशनमध्ये जेव्हा पेशंट ॲडमिट होतो त्याचा ऑपरेशनच्या दिवशीच आपण पेशंटला चालवायचा प्रयत्न करतो आणि दुसरा किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट घरी जातो. हे सगळं चांगले उपयोगी पडतं रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये. आपण पटेल हॉस्पिटलमध्ये बसलोय. पटेल हॉस्पिटल डॉक्टर रमेश पटेलचं आहे. त्यांचे वडील 93 वर्षाचे, मी त्यांचं सर्जरी केलंय आता 2 महिने आधी आणि ते चालत आहे. 93 वर्षाचं माणसाचं पण केलंय मी आणि 35 वर्षाचं माणसाचं पण केलंय. तर त्यात काही एज लिमिट नाही आहे. आपण 140 किलोचा पण माणसाचं केलंय, 120चं केलंय, 100 पेक्षा जास्त आम्ही अनेक सर्जरी केली आणि सगळे सर्जरी कामयाब झाले, सक्सेसफुल झाले आणि सगळे लोक आता चालताय व्यवस्थित.
सर, हे रोबोटिक पद्धतीने आपण जे नी रिप्लेसमेंट करतोय त्याला साधारण खर्च किती अपेक्षित असतो? सर्वसामान्यांना तो परवडू शकतो?
सर्वसामान्यांना परवडायला पाहिजे म्हणूनच आपण या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा घेतलं होतं. हाच प्रश्नाचं उत्तर मी 2 वर्षापासून देतोय की रोबोटिक असू द्या नसू द्या, माझे पैसे वाढत नाही. माझं असं नसतो अगर रोबोटिकद्वारा करायचं आहे तर पैसे जास्त होणार. रोबोटिक करा नाही करा, जेव्हा मी ऑपरेशन करतात मी रोबोट वापरणारच, कारण माझं स्वतःचं रोबोट आहे आणि त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस होणार नाही. जे नॉर्मल नी रिप्लेसमेंटचे चार्जेस असतात तेच रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे चार्जेस होणार.
तरी किती असतात सर?
हे चार्जेस डिपेंड करतात आपण कुठला रूममध्ये ॲडमिट होत आहे. ते रूमचा निर्भरवर 1.5-1.75 लाखपासून 2.5 लाखपर्यंत जातात.
तर आपण ज्या 500 सर्जरी केल्या ते पेशंट कुठून कुठून आले होते?
आपण आता हे आपण सांगू शकतो, याच्याबद्दल आम्हाला खूप मला प्राऊड फील होत आहे की आम्ही जे सर्जरी केली, नुसतं पनवेलचे 500 लोक तर नाही आले. आपण आपले लोक पेण, वाशिम, महाड, मानगाव, खला, सोलापूर, पंढरपूर, सांगोला जिल्हा, विटा जिल्हा, सांगली, मुंबई, नवी मुंबईचे अख्खे वाशी, ठाणे या पासून येत आहे. खूप लोक माझे तर दुबई आणि बांगलादेशवरून पण आले. काही लोक बिहार, लखनौ, कोलकाता, राजस्थान सगळीकडून आलेले लोक आहे.
आपण हे स्किल, रोबोट सर्जरीचं स्किल बाहेर परदेशी जाऊन घेतलं आणि आज महाराष्ट्रामध्ये सेवा देताना काय अनुभव व्यक्त कराल आणि जनतेला कशा प्रकारचं आवाहन कराल?
हे रोबोटिक सर्जरीचा अनुभव प्रत्यक्ष मी तर सिंगापूरमध्ये जाऊन शिकलो. खरं सांगू तर हा मशीन सिंगापूर ला जाऊन शिकलो, जे मी खूप दिवस राहिलो जर्मनीला आणि सिंगापूरला. आणि त्याच्यानंतर मी महाराष्ट्राला किंवा नवी मुंबई, पनवेलला, मी सांगणार पनवेलला पहिल्यांदा चालू केलं. याचा अनुभव हेच आहे की आपण जे सर्जरी तिकडे होते, ती सर्जरी जे सिंगापूरला होते, ऑस्ट्रेलियाला होते, अमेरिकाला होते, तीच सर्जरी आता पनवेलला पटेल हॉस्पिटलला होते. मी सांगणार जसं जे सामान ते वापरत आहे, जे बॉक्स ते उघडतात, जे प्रतिक्रिया ते करतात, तेच आपण इकडे करतोय. त्यात आणि इकडे काही फरक नाही आहे. सामान असू द्या, ऑपरेशनची टेक्निक असू द्या की रोबोट असू द्या.
सर, तुम्ही पहिले सर्वात प्रथम पनवेलला चालू केलं. आता पनवेलमध्ये असे साधारण किती हे रोबोटिक आहेत मशीन?
रोजा रोबोटिक अख्खं मुंबई, नवी मुंबई आहे आणि ठाणेमध्ये फक्त दोन आहे. रोबोटचे वेगळे वेगळे प्रकार आहे.
कंपनी.
अजून हा कंपनी आहे. हा कंपनीचा रोबोट फक्त दोन जाग्यावर आहे, एक माझ्याकडे आणि एक अजून एक नवी मुंबईमध्ये आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठेही नाही आहे. मुंबईमध्ये पण नाही, ठाण्यामध्ये पण नाही. अख्खं इंडियामध्ये असले अराउंड 40 रोबोट आहे फक्त.
आणि आतापर्यंत तुम्ही टोटल किती असे ऑपरेशन सक्सेसफुल केले?
आता रोबोटिक सर्जरी सांगायला गेलो तर 500 पेक्षा जास्त झाले आणि नॉन रोबोटिक सर्जरी मोजली आणि माझा अनुभव मोजलं तर अराउंड 2,500 सर्जरी झाले.
नाही, रोजा रोबोटिक?
रोजा रोबोटिक 525 झाले.
500 क्रॉस केले.
सर, रोजाचं वेगळं पण असं काय?
रोजामध्ये असं आहे, रोबोटमध्ये वेगळं म्हणताय की रोजामध्ये वेगळं म्हणताय?
रोजा रोबोट.
तर त्याचं असं आहे की जे रोजा रोबोट बनवलंय त्यांनी खूप मेहनत करून 10 वर्ष सायंटिस्टनी त्याच्यावर लावलंय, त्याच्यावर प्रिसिजन आलंय. आता आपण बघू शकतोय की हे जे रोबोट आहे त्याच्यावर असं ट्रॅकर लागतं जे हे कॅमेरा पकडते आणि जेव्हा हे कॅमेरा पकडते तेव्हा एक्झॅक्टली समजतो की आपला गुडघा कुठे आहे आणि तो 0.5 mm आणि 0.5 डिग्री एवढं परफेक्शननी, एवढं प्रिसिजननी मला सांगतो की आपण अर्धा डिग्री सुद्धा इकडे तिकडे होऊ शकत नाही, अर्धा मिलीमीटर म्हणजे केस बारीक जसं पण चूक होऊ नाही शकत हाडाला आणि स्नायूला काय करताना. एवढं परफेक्शन आणि एवढं ॲक्युरेसी आणायला खूप टेक्नॉलॉजी लागते, खूप AI लागतो, खूप मेहनत लागते आणि एवढं टेक्नॉलॉजी त्यांनी आणली आहे की आपण अर्धा मिलीमीटर आणि अर्धा डिग्री बरोबर ॲक्युरेसी आणतोय. याचा फायदा असा होतो की सर्जरी करताना मला जे ऑपरेशन करायचा चिरा आहे ते कमी द्यावा लागतो, कारण रोबोट स्वतः सांगतो मला कुठे आहे बरोबर, तिकडे काम करा. आणि रोबोट नंतर माझं काम केल्यावर चेक सुद्धा करतो की मी जे काम केलंय ते बरोबर केलंय की नाही आणि जे आपण नवीन सांधा बसवतोय ते बरोबर बसलंय की नाही. आणि नवीन सांधा रोबोटनीच सांगितलं कुठे बसवा, मी बसवला आणि त्यांनी चेक केलं आणि तो 0.5 mm आणि 0.5 डिग्री बरोबर अगर परफेक्शनवर येतोय, केसासारखं बारीक परफेक्शन, तर त्याचा फायदा तर पेशंटलाच होणार. याचा फायदा तर माझ्यापेक्षा जास्त, हॉस्पिटलपेक्षा जास्त पेशंटला होणार, कारण त्याचं रिकव्हरी फास्ट होईल, चिरा कमी असल्यामुळे ऑपरेशनचा टाइम कमी लागतो, रक्त कमी जातो, ऑपरेशन नंतर हॉस्पिटलमध्ये लगेच पहिल्या दिवशी माणूस चालतो, दुसऱ्या दिवशी बाथरूमला जातो, तिसऱ्या चौथ्या दिवशी जिनं उतरतो. ऑपरेशन नंतर इंजेक्शन कमी लागतात, औषधाचे पैसे वाचवतात, सगळ्याचा फायदा पेशंटलाच.
जर पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये रोबोटिक सर्जरीची जनजागृती नाही आहे, पण शहरी भागात बहुतांशी लोकांना याबाबतची कल्पना असते. एकूणच ग्रामीण भागातील किंवा शहरी जनतेला कशा प्रकारचं आपण आवाहन कराल?
मी सांगणार, हा प्रश्नाचं उत्तर असं आहे की मला पण असं वाटायचं जेव्हा मी आधी सर्वात 2015मध्ये पनवेलला पहिली सर्जरी केली. पहिली सर्जरीच पनवेलची खूप प्रसिद्ध माणसाची केली. मी नाही सांगणार, मला मी नाही सांगू शकत नाव सगळ्यांसमोर, पण मी एवढं सांगतो की मला वाटायचं आणि सगळे लोक मला म्हणायचे की ही सर्जरी इकडे पनवेलमध्ये कोणी करून नाही घेणार तुमचं करून. आणि कारण याचं जे ॲक्सेप्टन्स म्हणतो आपण अंग्रेजीमध्ये आणि त्याचं जे बिलीफ आहे, याच्यावर विश्वास आहे सर्जरीवर, अजून लोकांचा झाला नाही आहे. पण मागच्या 10 वर्षाचा अनुभव मी एवढं सांगू शकतो पनवेलमध्ये की माझ्याकडे लोक मानगाव थला, जिकडे रस्ता पण पोचत नाही, फोर व्हीलर पण जात नाही, नुसतं तुम्हाला तिकडे बसमध्ये जाऊन नाहीतर रिक्षामध्ये जायचं आहे, नाहीतर बाईकवर जायचं आहे. एवढं ग्रामीण भागातून, मंडलगडपासून, थलापासून, गोरेगावपासून सगळी करून पेशंट आले आणि त्यांनी करून घेतलंय. तर मी सांगणार, ग्रामीण विभागामध्ये या सर्जरीचा उपयोग आहे आणि लोकांची प्रक्रिया पण चांगली आहे.
इन्शुरन्स पॉलिसी धारकांना त्याचा लाभ घेता येतो का?
इन्शुरन्स पॉलिसीमध्ये लाभ घ्यायला येतो. मी सांगणार, माझे अगर 500 सर्जरी केली आहे तर त्याच्यापेक्षा 400 सर्जरी तर इन्शुरन्समध्येच झाले आणि इन्शुरन्स पास करतो हा सर्जरी.